नमस्कार. एकदा मुलांना एक ते दहा पर्यंतच्या वस्तू मोजता यायला लागल्या की त्यांना संख्या चिन्हांचा म्हणजेच संख्या कशा लिहितात याचा परिचय करून द्यावा. आता मुलांना हे कसं शिकवायचं ते आपण पाहूया. सुरुवातीला मुलांना एक ते पाच पर्यंतच्या संख्या चिन्हांची ओळख आपण करून देणार आहोत. यासाठी ताईनं म्हणजे तुम्ही मुलांना एक लिहिलेलं कार्ड दाखवायचं आणि मुलांना हा एक लिहिलेला आहे, एक कसा लिहितात ते नीट पहा आणि लक्षात ठेवा असं सांगायचं. यानंतर बिल्ल्यांच्या डब्यातून मला एक बिल्ला काढून दे अशी सूचना मुलाला द्यायची. मुलांना एक बिल्ला काढून दिला की तो एक लिहिलेल्या कार्डासमोर ठेवायचा. बिल्ला ठेवताना म्हणायचं, या कार्डावर एक लिहिलंय म्हणून मी त्याच्यासमोर एक बिल्ला ठेवते. आता असंच पुढं दोन, तीन, चार, पाच या कार्डांसाठी देखील करायचं. ही कृती काही दिवस सलग दिवसातून एकदा करायची. हा झाला पहिला टप्पा. आता पुढचा टप्पा पाहू. यासाठी मुलांना एक ते पाच पर्यंतचे बिल्ले द्यायचे. म्हणजे कोणाला एक, कोणाला चार, कोणाला दोन, कोणाला पाच तर कोणाला तीन असं. एखाद्या मुलाला विचारायचं त्याच्याकडे किती बिल्ले आहेत. आता उदाहरणार्थ प्रल्हाद जवळ पाच बिल्ले आहेत, तर आपण म्हणायचं की प्रल्हाद जवळ पाच बिल्ले होते म्हणून मी त्याच्यासमोर पाच लिहिलेलं कार्ड ठेवते. अशाच प्रकारे प्रत्येक मुलाकडून मोजणी करून घ्यायची आणि संख्यांची कार्ड मोजलेल्या बिल्ल्यांसमोर ठेवायची. आता तिसरा टप्पा आहे फळ्यावरील संख्या पाहून मुलांनी बिल्ले देणं. यासाठी आपण फळ्यावर एक संख्या लिहायची आणि तेवढे बिल्ले मला आणून द्या असं मुलांना सांगायचं. अशा प्रकारे एक ते पाच या संख्या चिन्हांचा परिचय करून झाला की मग मुलांना सहा ते दहा या संख्या चिन्हांचा परिचय करून द्यावा. संख्या चिन्हांचा परिचय करून दिल्यानंतर मुलांसाठी आपण अशा प्रकारच्या वर्कशीट देखील वापरू शकतो. यात मुलं चित्रांची आणि संख्या चिन्हांची जोडी लावू शकतात. यामुळे मुलांची समज पक्की व्हायला मदत होते. अशा वर्कशीट तुम्ही हाताने देखील तयार करू शकता. एकदा मोजलेल्या वस्तू मुलांना फक्त वेगळ्या प्रकारे ठेवून दाखवल्या तर बरेचदा मुलं त्या पुन्हा मोजतात.
वस्तूंची रचना बदलली तरी त्या तेवढ्याच राहतात हे मुलांच्या लक्षात आणून द्यावं लागतं. यासाठी आणि मुलांना फक्त बघून किती वस्तू आहेत याचा अंदाज करता यावा यासाठी मुलांबरोबर दृष्टिक्षेपात मोजणी हा उपक्रम आपल्या अंगणवाडीमध्ये करायला हवा. हा उपक्रम ठिपक्यांची कार्ड वापरून करता येतो. एक ते पाच संख्यांसाठी असलेल्या ठिपक्यांच्या कार्डांपैकी प्रत्येकी एक कार्ड ताईनं स्वतःजवळ ठेवायचं आणि बाकी कार्ड मुलांना वाटायची. स्वतःकडे ठेवलेल्या कार्डापैकी एक कार्ड मुलांना दाखवायचं आणि विचारायचं, या कार्डावर किती ठिपके आहेत? मूल उत्तर देईल पाच. मग आपण पाच ठिपक्यांची कार्ड आणखी कोणाकोणाकडे आहेत त्यांना ती आणून द्यायला सांगायची. मुलांनी आणून दिलेल्या कार्डांवर खरंच पाचच ठिपके आहेत का हे बाकी मुलांना दाखवून तपासून घ्यायचं आणि ती कार्ड एकत्र ठेवून द्यायची. मुलं ठिपके सांगताना गोंधळली तर ठिपके मोजून दाखवायचे. असंच वेगवेगळ्या संख्यांची कार्ड घेऊन हा उपक्रम करावा. या पुढील टप्प्यावरील कृतीसाठी मुलांना अर्धगोलात बसवायचं. मुलांना आपण एका कार्डावरचे ठिपके मोजायला सांगणार आहोत, पण हे कार्ड मुलांसमोर फक्त चार ते पाच सेकंद धरणार आहोत. कार्ड दाखवून झालं की किती ठिपके होते असं मुलांना विचारावं. अशी वेगवेगळी कार्ड दाखवून मुलांना याचा सराव द्यावा. यासाठी पुढचं कार्ड दाखवा आणि त्यावर किती ठिपके होते हे मुलांना विचारा. अशाच प्रकारे वेगवेगळ्या संख्यांची कार्ड घेऊन हा उपक्रम करा. लिहिलेल्या संख्या म्हणजेच संख्याचिन्ह मुलांना सहज परिचयाची व्हावी यासाठी मुलांबरोबर या कृती नक्की करून घ्या. धन्यवाद.